तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमची सोनदीदी इथं फटाके फोडत आहे आणि आज आहे आमच्या बाबूचा सहा महिने कंप्लीट झाल्याबद्दल अन्नप्राशन अन्नप्राशनाचा दिवस.
नाईट ड्रेस सकाळी चालून टाकले ना, नाईट ड्रेस सकाळी चालून टाकला, काल धुतला होता.
काय हो ना,
तुम्ही कोण धुवायला टाकले?
मी काल धुवायला नेऊन टाकले ते होते ते कपडे.
अहो धुतलेले होय हो ते.
नाही, ते नाही धुतलेले.
नाईट ड्रेस धुतला आहे आणखी
हे हे
धुतला आहे ते.
ते पॅन्ट पण धुतला.
धुतला असेल पण बाकीचे नाही धुतलेले.
पास्ता खाता का?
हो, तर पास्ता आणलेला आहे माझ्यासाठी. तर मित्रांनो, आता आजी वरतायच लापवत, आजीला बोलावून आणू. आजी चल खाली बोलावलं तुला, खाली बोलावलं खाली.
काय रे मग
ते बाबूचं अन्नप्राशन आहे ना, बाबूचं अन्नप्राशन, बाबू जेवते ना आज.
काय घरी आता जेवते का?
हा मग कार्यक्रम ते लाईना उलिसा त्याचा घरच्या पुरता
मी म्हणलं संध्याकाळी जेवते.
ना, आत्ता जेवते.
चाल मग ते आता येतो नाही केस केस फेक.
चाल ना मग. हम्म चल ते दे बाबूशान, पुरते का हात दे. ते गडवे दोन दोन आणले किती पाय एक
एक एकच ठेव पाणी. आता मी आणलं पाणी नवसं नाही आता येत नव्हती, आता मिरच्या निसत होती उद्या
आणि ते एक
हे राहिली पण नाही आता ते उद्या पर्यंत
डबल येता उद्या परत आहे. खराब पाणी पिता का मग ते नॉनसेन?
झाकून आहे
नाही दुसरं घ्यायला लागते. चाल.
पण भांडे नाही राहू दे मला.
अहो पण इथं ते मसण्या उतण्या ते बरं,
बसला रोजच राहायचे
मग नेते ना, मग त्याच्यातलं पाणी पिते ते.
नाही जा येतो.
जाय मग ये आरामशीर. तर हे आहे आमचा प्रिन्स आणि आता आमच्या प्रिन्सची आंघोळ होणार आहे, नंतर अन्नप्राशन. चला प्रिन्सची आंघोळ करू.
मग आहे ना काय
<laughs> चला इथं केली सजावट. याच्यात आंघोळ याच्यात आंघोळ करताय का?
पहिले टिक्का लावा लागेल.
होय
नाही बसल्यावर लावून टिक्का आणि करतात देवाला.
त्याच्यात.
आम्ही तेल टाकून यायला होतं.
आई कुठे गेल्या? आई या ना.
तुम्ही त्या बायाला विचारला होता, तुम्हाला कोण वाटलं म्हणा.
दिवा आताच लावू का?
आम्ही त्या गेले सतल्या टाकून तेल टाकलं ना त्या चव्हाण चव्हाण डॉक्टरने चव्हाण डॉक्टर विचारला
दिवा लावायला आताच लावू का? हो ते हे करायला डबी कुठे ठेवली तुम्ही डबी?
हो त्याने विचारलंच नाही आणि काय होतं.
डायनिंगवर आहे.
विचारलं.
हा समोर प्रिन्सची मम्मी,
हाय, डायनिंगवर नाही. हाय हाय
हे प्रिन्सची छोटी मम्मी.
हाय, गुरुवार आहे आज.
हो का, गुरुवार आहे का आजचा? हे आटू प्रिन्सची आजी पण आई,
फोन लावतो.
आजी पण आई. हे आजी ना डुबकवले खाली त्याच्यात.
हॅलो,
तू घालू मी नाही घालू.
आजी ना ये
बसा. लावू का टीका बाबूले?
हो, बसू दे, थांब. बस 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 बस.
हा बस भैया, बसत तर नाहीच ते आता.
थंड्या पाण्यात बसत पाहिजे, गरम आहे हो.
गरम आहे ना मस्त पाणी.
गरम आहे.
हो, इथून उतर उतर पाय.
समोर काहीतरी खाली ठेवा लागत होते, पाण्यानं ओल्ल करून घेऊन पुरं.
नाही, हे आणलं. अरे बाप.
निघाला.
लावून दे खालून बोल.
<laughs>
अरे भैया.
जाऊ दे, खालीच ठेव बोल
ते निकाल तोडताड करते ते खालीच बरं आहे ते, राहू दे.
हा हा.
टिक्का लाव टिक्का.
वला हात थोडं.
पाय पाय त्याचा दबून जायचा.
हा हाय.
कडं मागं कर जरासं, नाही तर तुझ्या कडं निघून जायचं.
आ,
अभी कसा भैया रपकन मुलगा हे करते
अरे टिकला एक उभा टिकला, एक टिकला.
अमय.
ते.
हा चला.
ते बाई त्याची मस्त उठली होती बाई ठोकल्याची मस्त कधी झोका द्यायला डबल झोपली, आता नाही उठत.
एक आड्यात. हा जमलं जमलं.
अरे बाबा
अरे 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 भैया.
धरलं त्यानं, टाकते तुम्ही खालीच राहू दे ते, तिथं ठेवूच नको.
हा.
अहो ते धर ना.
ओम नमः शिवाय.
माय खाली पाणी झाली निघाली.
पुसता येते ना? दगड लहान आहे ते बाबू झाला मोठा. घे टाक पाणी.
हाय दुधानं नाही आहो, दुधानं दुधानं नाही ना सुरू आहे, फक्त दूध पाण्यारी कलरचा आहे.
वरती बघ. टाकलं दूध त्याच्यात.
गरम पाणी आणू का?
गरमच आहे.
कसा करते ते?
अरे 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 अरे.
टिकला टिकला.
टिकला मोड पहिले समोर लय घट बसतेला आहे ते.
अहो बोललं होती ना हे काही सोंग करता खरे हो.
हा मोडला.
आई मोबाईल घेईन तिला.
ए इधर देख, इधर देख.
तिकडे बघ तिकडे.
ए हा.
कसं वाटलं? हा आहे रात्री
घे घे. अरे
हा कर
जाईल
घ्या आई टाका.
जमलं.
बस होती.
घ्या सोन तिथे टाका पाणी जरा.
टाका बाई पाणी.
खांद्यावर टाकूया खांद्यावर.
हा.
इकडे बघ रे, वरती बघ रे. पाणी पाहिजे द्या. खांद्यावर टाका खांद्यावर मग.
नाक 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 येतात नाक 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 नाही नाकाला हे होती ते नाकाला नाक पुसायचं कधी पण पहिले नाक पुसायचं.
डोक्यावर पडला अगं बैलासारखा वाटला.
या सोन दे टाका पाणी. हा तिकडे.
पिल्लू
मजा वाटलो आम्ही.
ते नाक नाक असं करायचं नाकात दम कोणता
हा.
त्याच्यात ताकद ते.
घ्या बाबा टाका पाणी तुम्ही.
ते दम कोणते त्याचा ते त्याच्यात गोष्ट नाही, त्या सुई केलीच ना माहित
बाबा कुठे गेले हो?
हो.
तिकडे गेले का?
नाही त्याला त्याच्यात
पाणी टाका ना. दिदू झोपून आहे.
हम्म निघालं.
हम्म
अरे म्हणून मला इथे इथे काऊन गडबड नाही बा.
झोपली ते मग अशी लय गडबड केली ना.
हा.
तेवढंच पाहिजे.
सर्दी येते खालूनच टाका लागते बा, वरतून
बस बस बस
खांद्यावर टाका खांद्यावर.
सर्दी येते. बढिया.
जमलं
ते अंगावर
गणपती
भैया.
लागलं बा.
बाप्पा मोरया.
मोरया भैया.
पकड मी टॉवेल आणतो. फोटो काढता त्याचा एक असं साधा
अरे अरे अरे.
पाय कसं खा लागलं ते.
इथं आहे.
ए फुल गेलं फुल गेलं फुल गेलं फुल गेलं गेलं गेलं
आहे का?
काढलं काढलं
अंदर
ते नाही असा बाबूचा बाईचा आहे का?
नाही आहे ना,
बरोबर आहे.
अंदर गेलं ना
काढला.
ते हातात आणलं
ते काही आला की गिळतेच.
आई वाकई नाही ते थांब ना.
पाकळ्या पुरण ते. अरे थांब ना बाई, ओलं उदे उदे ना
काढता येते ना, वन झालंच ना भैया. फुल नको.
उभं करा उभा.
झाली का अंगाला जरासं पाणी असं चोपड चापड करणं त्याले निघून जाते.
झालं बोला गच झाला पुरा ना
अरे भैया कसं उभं राहिला तू?
हा असं घासल्यासारखं.
ती चड्डी सोडते.
<laughs>
वरत बघ, इकडे बघ, पप्पाकडे बघ ना.
अरे गदळ्या तिकडे बघ.
फुल फुलावर बिनलं ते आज.
पिल्लू
ये हा बस टावेल खाणं सुरू आता.
खा.
चला उठा. अच्छा.
तिथं पॅन्ट काढून घेते
थांब पॅन्ट
आली का तू?
आता.
बंद कर देते पॅन्ट.
बघ तिथे.
अरे बाजू घसरते ते.
अरे बापा
ए, आमची दिदू आली इथं.
तू पॅन्ट टाकू देऊ का?
दिदू दिदूची आंघोळ करायला, दिदूची आंघोळ. दिदू दिदू ए दिदू बाल झोपून राहिले, झोपीत आहे पुरी ते. लडपर दिदू एकदा तशी.
तू करते का आंघोळ?
नाही पाणी आलं नाकले सर्दी व्हायचा मग थंडी लागायची त्याला पाय लोक म्हणतात एक हातात थंड लागत लई लेकराले.
ए डोकं पुस पहिले समोर.
हो, थंडी वाजू लागली त्याले.
हो, तुम्ही धरा, मी पुसते दिले.
मग असं कर.
उन्हात घे नाही.
तर मित्रांनो आता आमच्या बाबूची आंघोळ झालेली आहे आणि आजी सुद्धा इथं येऊन बसली, पण आजी लेट झाली. आजी इकडे बाय हाय म्हण पण हाय. तुला म्हणता येत नाही का दिदू सारखं हाय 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 असं असते का बा?
हाय हाय
असं हाय का लाग
हाय
हाय बाय.
झालं.
आजी आपल्या दोघांपैकी गोरं कोण दिसते?
तूच आहे, जाऊ दे, तेच नको लावू.
नाही सांग ना आजी तरी एकदा पाय.
काय करणार आज हवन उद्या मरतो कुठं कधी.
उद्या उद्या मरण्याची काय गॅरंटी? परवाही मरू शकते माणूस.
काय करतो रे बाबू, जाऊ दे, माय लोक खालत उद्या बुधं पाहिजे आधी काय करतो आमचं सरलो रात.
नाकात नाकात
कुठं सरलं तू अजून? आता वयच काय झालं? अजून वीस वर्ष जगतो म्हणलं तू.
होय.
मग एवढ्या लवकर काय झालं नाही का हो?
हो.
वीस वर्ष जगते ना आजी.
लय लहान होती.
आज गेला बाबूची तयारी करणं सुरू आहे. त्याची बहीण इकडे उतली उतली उतली. दिदू कशी पाहते.
नाही नाही नाही.
दिदू सर्दी आली का दिदू?
ए
शल्दी शल्दी आली ना दिदू, शल्दी. आ शमली, आ शमली शमली तू कुठं बत्त इथं बत्त
हे काय लावलं कल्ल मच्छर.
काय
मच्छर आहे का कुठं? इथं नाही आहे ना मच्छर. कुठं आहे मच्छरच तर नाही आहे ना मच्छर. जा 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 बा.
दिदू पयाला घेऊन जा तिथं.
खालून कोण लागू या पॅन्ट भरला का धगा वल्ला ये ना मग बस ना तिथं.
झोप राहिली होते मग झोपण मग आणखी बोंबलाचं सुरू कर बोंबला.
एकटा राहणार आहे ते हो ना.
ठेवा तुम्ही या ना म्हणा.
का मिळेल काय ताल टाकतो का मायावाला चांगला तयार केलेलं हो ना तर मग.
मग तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं.
होय हो.
कपडे घातले नाही तुम्ही.
चल होय.
ए दिदूच्या मांडीवर जाय दिदूच्या.
घातली होती मी काळी माहिती का तुले?
जा दिदू जा जा बा बस तिथं.
मी उशीर केला एका मिनिटाचा.
जागा तरी ठेवली का तिथं आले कोण आले
काहीच नाही बसायला जागा नाही.
बस नाही का?
नाही सगळं खाली पाहिजे
मग पुरं पॅक केलं.
ते काय आवडतं ते त्यात बसतो वाटीत त्या तू पण काय
हा विचार. हे बाई खायचं त्याचं.
हो, काय होय?
काय हे सगळं खाली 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 पाहिजे होतं.
सरकवलं त्याला इकडे जरा जरा सरकवलं तरी जमते समूह. जरा जरा सरकवलं तरी जमते इकडं.
तसं नको तसं नको सर कुठे खाली जमा होत नाही.
ए लाइटिंगला हात लावला त्यानं सोड.
ए, पाहिजे. ओ, ओ, ओ.
टकलं लेकाचं टकल्या वानाचं टकलू.
ते काय नाही, डोक्यात घेऊनच द्यावं
खा बाबू खा.
ते जेवण झालं होतं का?
हम्म.
हा.
दुसरं द्या आता, दुसरं काहीतरी.
लाहे घे हे आलू बोंडा.
अरे बापरे, आलू बोंडा आलू बोंडा.
हा हा असा तोंडाला आले.
ते तेलकट आहे समोर.
वर्त कर ना, वर्त घे ना मग ते वर्त हात आता तिखट लागल हाताला.
हातात घेणार रे.
तिखट लागलं पहिले आता गेला.
हा.
भैया
हे घ्या
असं गोड दे ना काहीतरी कुटूक.
हात पुसते हात डोळ्याला लाव.
ते द्या खरमुरा ते.
हात हात
हातात देते त्या घातली ते पोंगा बिंगा काही.
बरोबर आले.
काही काही येऊ दे ना यार.
काही
हातच आहे ना.
जे आलं ते डायरेक्ट तोंडातच आहे.
घ्या.
भूक लागते नाही खरं करते.
काजू काजू लाव ना आता.
बस झालं चाटणं भाऊ, दातच नाही तुले.
हा
काय म्हणताय?
हा बस दे.
काजू लाव ना अरे.
आता तुम्ही जरा
आता या तुम्ही आई, या इथं.
काजू
या आता.
थांब रे ए.
या बाई, या.
पायदा पायदा धर धर बाई.
नाही का ना मुरमुरे चुरचुरी नको देऊ.
सोड बाबा, तुम्ही इकडून बसा, आई तिकडून बसते.
राहत आले ते.
बसा बाई.
या बाबा इथं.
हे आज घातलीच नाही.
जाऊ द्या आता या.
असं असं गुंडा आहे असं.
तिथं थांब बाई तू पाणी थांब.
नाही, दोघं जोडायला पाहिजे तुम्ही, या.
असं थोडंच आहे काही.
नाही हो, तसंच आहे.
अंगूर अंगूर लाव ना त्याले तोंडाले काहीच नाही
धरा आई त्याला.
हवा अंगूर देतो समूह अंगूर.
लावत. अंगूर सेप
जागाच नाही ठेवली.
बाबा लावते अंगूर, थांबा.
सेप लाव, सेप मोठं
ये ना काही जास्त जागाच नाही ठेवली.
थांबा, बाबा लावते.
सेप लाव मोठं पाहिजे सांडल सांड
बसा तिथं. सेप सेप ते सेप लावते तोंडाला.
पाणी सांडल इकडं पाहिजे पाणी.
डीम मारते या खोलीत मी.
हम्म नॉर्मली पाहिजे.
काय रे?
उजीड नाही याच्यात जास्त फोकस. आज घे ना अंगूर.
अंगूर लय खाय बाबा, सेपच द्या ना.
हम्म.
काहीतरी द्या तिला आता, काहीतरी द्या.
पोका कोण नाही दिला त्याच्याजवळ खात.
मोठा असं आहे.
अरे अंदरच डायरेक्ट.
ठीक आहे, सेप घ्या बाबा, सेप. हे सेप पाहिजे जाय ना, सेप तर हा
हा.
काय बाबू खाले घे म्हणते सगळं, मग काहीच नको घेऊ.
त्याच्या हातात दिलं तर ते बिस्किट फोडलेला आहे एक काळवाला. हो ना, द्यायचं झालं खाना.
आला का बघ.
या.
आमदार प्रश्न
अन्नप्राशन सुरू आहे.
अन्नप्राशन सुरू आहे का दर्शन भाऊ तुम्ही?
हा बिस्किट चाल भैयाला.
हो मामा ये, मामा येते.
काळा यायचा.
येते ना मामा, ये बाप बाबूला खाऊ घाल देतो.
भैयाला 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 चालू म्हणून
खाऊ घाल. अय घे रे. ते काय कधी कधी अय घे रे.
त्याच्या हातातलं का
ते आहे पोंगा खाले.
ए सोड ना रे.
हो हो
घे चार दीदी, चार असंच चार.
नाही म्हणते.
बसत नाही दिले का तुला हे.
नाही नाही ते त्याच्या हातातलं काढावं लागते.
ते सोडून नाही राहिला.
हे समूह घे ना त्याच्या हातातलं.
छोल ना रे, छोल ना.
हा.
तो अन्न
हा आता चाल चाल
घे.
आणि चाल आता तिथं.
चाल. हा ओ my.
जे
हातात दे, हातात दे.
दुसरं चारतं का? हे घे पेढा धर.
ए गोकार. हम्म.
घे.
एवढं तोंडात घुसते त्याच्या डायरेक्ट.
हे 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 थांब थांब, हे गो खाईन त्याच्या हातात.
बोललं का ते पाय
माय काय बाई.
काहून असा करतो रे भैया?
एका काटार या लागलं ती एका काटार.
हा.
या दर्शन भाऊ, या पुत्र भाऊ चला.
हा दर्शन भाऊ त्याचं खाणं झालं का खाणं? या.
या.
हा दर्शन भाऊ तिकडून.
अरे बापरे.
दे एका मिनिटात.
त्याला सोडून देते.
सोन उजे पहिले
घ्यावा. चला.
या
रेडीमेड
आतू आल्या, रेडीमेड का साधा आहे का?
रेडीमेड काम आहे, रेडीमेड.
मी व्हिडिओ टाकला का मी कमेंट करतो.
हा, रेडीमेड काम आहे. ते बघ कसं हात ते कसं हात उठून. घे.
काही करा, चला काही पण.
हे घे सुद्धा खीर घे खीर. कोणती वेळ खीर कुठं आहे?
तेच आहे.
खाली त्यानं पाच साखर टाकली नाही ते माहित का?
तिथं बसते ना माहिती
बाबा.
तिचं आज सगळं येऊ देत आहे. लय दिवसाचं करे बिचारा.
ते वरचं डायरी रुमाल आहे.
इकडे पाय.
मामाकडे बघ.
दिदो काय पाहिजे दिदो?
धरा मी येईपर्यंत. बाबा उठतो म्हणते.
पटकन दा म्हणते.
पटकन द्या.
हम्म.
पटकन द्या ना मामाले बाई.
जबरदस्त.
काय देऊ काय देऊ आता?
काही नाही.
ते पेढा घ्या, पेढा हे पिवळावाला.
नरमवाला नरमवाली नरमवाला जे खाते ते.
हे घ्या पांढरा, कोणता घ्या.
हा पेढा.
घे. काय? अरे.
ते फरफडा लागते, फरफडा काढा, काढून फेका. घेते तेच घेते.
तोंडात नाही गेला पाहिजे फक्त.
डायरेक्ट घेते.
थोडा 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 थोडा.
समोर मोठं का? अरे वा, तोडला त्याला.
कमी करा ते.
पाठच मधात ठेवते. ते बापरे.
हा बस झालं.
अरे अजून आहे ते यात बरोबर आहे हो.
आजी आजी.
हे समोर रुमाल आणि पुसते तर खोकला लागला आता.
तोंडातले आहे ना.
रुमाल आण रुमाल.
दिलता नाही.
हे इथं आहे तो आता पैसे.
पुसाले ते.
हा रुमाल.
अंदर गेलं त्याच्या डायरेक्ट.
नाही हो, हे बाई खोकला आहे.
जमला जमला हा जमला.
<laughs>
झालं.
आता दर्शन पुरण
घ्या.
या.
ते बॉटल घे, बॉटल ते बॉटल.
हा बॉटल घ्या, बॉटल.
ये.
त्याला तू धर ना, ते चालते ना.
बसला ना मांडीवर मस्त.
त्याले चोथ आहे की नाही त्याले?
आहे आहे.
कसं पित आहे ते.
हा चारा आहे.
बाबूले काय चालू कडे हे कोणच नाही
घ्या एक. हे ऍपल घ्या, ऍपल चारलं ते, हे ऍपल घ्या.
चाललं का एवढं?
ऍपलच
हे काय खाणार आहे?
खाल्लं पाहिजे.
ते चारा नाही, चम्मच खीर.
केळ केळ राहिलं.
खीर
दे.
खीर नाही जास्त नाही खीर खाऊ घालत.
केळ दे ना.
खाऊ घालायला
सर्व पाहिजे केळ घे ना मग, केळ राहिलं, जाम राहिलं, ते अंगूरचा खडा म्हणजे सगळ्यात जांभळं
घे घे बाबू, घे घे बाबू.
साल साल काढून दे.
साल काढून द्या ना.
थोडीशी साल काढून दे.
नाही मग खाईन ना ते.
बस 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 बस.
हा, हे घे. अबे ते
अरे थांब ना, देते तुला.
घे घे.
खा झाली पाहिजे.
झालं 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 झालं
बॅटरी उतरली म्हणते
बस, हे ऍपल घे, ऍपल.
झालं झालं. तो पण तुझा कार्यक्रम माया मला
थांब ते त्याच्या
ठेवलाच नाही, ठेवलाच
तिकडून चारा.
भात शंभू, भात भात
नाही.
भात नाही, घट्ट आहे.
हो का मग?
खीर चारा ना खीर.
रडती आता.
हा, ते चारते चारते.
ते म्हणते
फोटो काढू द्या आता मस्त.
हे घे हे घे हे घे हे घे.
तिकडे बघ, फोटो काढ.
अबे, तुला काय
रोज खाते,
काही युद्ध आणते बाबू, हे घे.
रोज खाते.
बॅटरी
ते नाही,
ते नाही ग जमत.
उतरली का?
हा हे बरं आहे मग.
तिखट आहे पण ते.
हे घे, एवढूसा हे घे, एवढूसा.
तुला खाते तो तुकडा पहिले तुकडा
लय खाते पण ते.
हा
करा,
अहो तुम्ही
तुलाच टाकते तो.
हा.
तुझ्या हातांचा
पहिले तुकडा करा.
काय चाललंय? पाणी चार,
त्याच्या
हातांचा
पाणी पाजा घ्या.
हाती नाही लागला बरोबर.
काढा.
अहो, काय अन्नप्राशन त्याला काही खाऊ देत नाही. हा? काय तर अन्नप्राशन म्हणते.
लय खाते ते.
काय खाल्लं पाहिजे
अरे बाबा,
घ्या, फोटो काढा मस्त एक.
तिला नाही.
हे घे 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 ते घे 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 बाळ. हा ना, तुझे फोटो द्या, पोच द्या लागली.
तू मम्मी का घे मम्मी. असं करून उंच करता बॉटल आहे मग.
बरोबर झालं.
गे गेली तुझ्या मोबाईल
हे घे हे घे. हम्म.
बिस्किटचा पुढे ते तू.
बर खात राह आता.
हा जम.
हे घे.
सेवाने
हम्म. घे ना.
नाही पाहिजे.
झाला, उठा. काही फोटो सुद्धा निघत नाही ते काढून मजा आहे काही.
चला उठा.
भुयाचं वय बापा, इलेचेच पाहिजे.
चला,
झाला कार्यक्रम अशा प्रकारे
बाय बाय.
उभं नाही राहत काही दोघं जण, उभे नाही राहत ते.
झाला.
बरं आहे का?
ए आपल्या आजीने इथं इथं बसव इथं. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथं समाप्त
थांबा एक.
पाणी पिणं म्हणा.
झालेला आहे. आमच्या बघूचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे.
ती तोंडात तोंडात.
आणि समीक्षा मॅडम, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
नाही.
काही आटपला सगळं सब?
आता
ह्या हे आमची जिजू.
तिथून दाखवून दे.
सर्दी सर्दी.
रुमाल कुठे गेला?
जिजू, कार्यक्रम संपला म्हणा, सांग टाटा म्हणा. काय पाहिजे?
मा आणखीन आलंच तिला. कुठे आहे रुमाल दे.
हे बुकलो पण ते पोरगं आता.
हा, काढू का आता?
पुसतो आणखी झाला.
झाला आता.
कोणाचं शिकलं?
काय माहित काय माहित.
पाच
जेव आजी.
भाऊ
आजीच राहिली होती आजी, या जागेत मावत नव्हती एवढ्या.
एवढं घे आता.
आजी बोधली आहे का तू?
आणि पाच आता येईल.
पा- अरे ओढूनच घेते ते डायरेक्ट. आजी तर तर कापते.
कानात टाकू
हा जमलं पाहिजे, किती मस्त प्या लागलं. गुदू गुदू गुदू.
चालाव जरासं गोड.
पानात भाऊ ते मुख प्याचं होईन ते पाणी.
ते कसं पाहू राहिला.
ये गुदू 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 झालं. काय त्याचं अन्नप्राशन काय त्याला काही खाऊच दिलं नाही.
त्याला सध्या का नाही बदलं पाहिजे.
नाही आता चालत नाही
हम्म
किंवा असं काहीच जमत नाही.
त्याच्या
हो का?
बापा किती आता मी सुद्यामध्ये चढून डोळ्यात गेलं असतं तर
पोगे फोगे हे काही द्याव काही द्याव दोन चार घास उसा कुटका लेकराला
<laughs>
चारू राहिली मी तुला, डोळ्यात गेलं असतं तर ते.
पोट पोट भरते.
ते धरते पहिले, तेच धरते हातात. <laughs>
देवाची.
माय काय ग माय.
वाघ आला.
त्यांना लगेच त्याची रिॲक्शन
ए तिथं एकदा, हा एकदा करून दाखव.
कसा करते भैया?
हा.
भैया कसं रडते? भैया कसं रडते?
मम्मी
मम्मी भैया कसं रडते मग?
नाही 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 दिदू नाही, भैया नाही.
रडते मी कानात कानात खेळले
ए, ए, लढून दाखव तिथं. अय तकली ए कानात टाका लागली ते पाणी काय नाकातून काढतं का बाहेर?
चांगलं चांगलं.
झालं भैया, आजपासून जेवण सुरू. बस समोर एखादा म्हणून एवढं नको, थेंब थेंब तळे साचत असते. एखादा मान देशील कसं जमणार?
झालं.
झालं अशा प्रकारे.